गांधीजींनी आंदोलन केलं, नेहरूंनी आंदोलन केलं, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी आंदोलन केलं, म्हणून हा देश स्वतंत्र झालेला आहे.
मित्रमैत्रिणी.
मैत्रिणींनो नमस्कार. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर का हा कायदा पास झाला तर इथून पुढं महाराष्ट्रामध्ये कुणीही कधीही कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू शकणार नाही. प्रत्येक आंदोलन हे सरकार नक्षलवादी आहे असं म्हणून तुम्हाला तुरुंगात डांबू शकतं आणि कितीही काळासाठी तुरुंगात डांबू शकतं. त्यामुळे या विधेयकाला आपल्या सगळ्यांना विरोध करायचा आहे. या विधेयकामध्ये अजून काय काय फालतू तरतुदी दिलेल्या आहेत हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आणि याच्या विरोधात आज पुण्यामध्ये खूप मोठं आंदोलन झालं. मला असं वाटतं की अशा प्रकारचं आंदोलन महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. तर थांबते. या विधेयकाचं नाव आहे जनसुरक्षा अधिनियम. सरकारला असं म्हणायचं की आम्हाला लोकांची सुरक्षा करायचं आहे, पण खरं तर हा अधिनियम जनसुरक्षेविषयी नाही आहे, सरकारच्या सुरक्षेविषयी आहे. म्हणजे आता देवेंद्र फडणवीस दोन महिने आधी सत्तेवर येताना असं म्हणले होते की आम्ही शेतकऱ्याच्या सोयाबीनला सहा हजार भाव देऊ, अजून मिळालेला नाहीये. पण जर का सोयाबीनचे शेतकरी आंदोलन करायला लागले की काय तुम्ही सहा हजार म्हणले होते, आम्हाला सहा हजार भाव मिळालाच पाहिजे, आम्हाला तर खर्चच सात हजार येतो, पण शेतकरी आंदोलन नाही करू शकणार, कारण या कायद्यानुसार अशा प्रकारे कुठल्याही प्रकारच्या आंदोलनासाठी लोक एकत्र येणं हे बेकायदेशीर आहे आणि तुम्ही जर एकत्र आलात तर तुम्हाला तीन वर्षापर्यंत कारावास आणि तीन लाखाचा दंड होऊ शकतो. उद्या जर का सरकारने, जे की आता टॅक्स वाढवूनच ठेवलेला आहे, अजून टॅक्स वाढवला, तुमच्या इन्कमवर अजून टॅक्स वाढवला आणि मिडल क्लास सगळा रस्त्यावर आला की अहो एवढा काय टॅक्स असतो का, टॅक्स कमी करा, टॅक्स कमी करा, तर तुम्ही रस्त्यावर नाही येऊ शकत. तुम्ही रस्त्यावर जर आलात तर सरकार म्हणेल की हे तुम्ही शांतता भंग करत आहात, चला आत टाका, सगळ्यांना आत टाकलं जाईल, परत तीन वर्ष बंद. म्हणजे तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही आंदोलन नाही करू शकणार. तुमची जमीन सर, सरकार घेत असेल कुठल्या प्रोजेक्टसाठी, तुम्हाला असं वाटत असेल की अहो या जमिनीची घ्यायची काहीच गरज नाही, नका घेऊ, आंदोलन नाही करू शकत. महाराष्ट्रामध्ये असे अनेक ठिकाण आहे ज्या ठिकाणी पाणीच नाही येऊ शकत, तिथं पण सरकारनी धरणं तळे मंजूर करून टाकलेले आहे. कशासाठी? तर कंत्राटदारांना पैसे खाण्यासाठी. तुम्ही जर म्हणला अहो इथं पाणीच नाही येऊ शकत माझ्या जमिनीमध्ये, इथून कुठलीच नदी येत नाही आहे, इथं कसं काय तुम्ही तळं आणि धरण बांधताय, तर तुम्ही जर का आंदोलन करायला लागला, तुमचं गाव आंदोलन नाही करू शकत, असं या ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. आता मी तुम्हाला काही ह्याच्यात काय काय दिलेलं आहे मी ते सांगते. या विधेयकानुसार कुठले कुठले कृत्य बेकायदेशीर आहे माहिती आहे? ते म्हणतात की जे सार्वजनिक सुव्यवस्था, शांतता यास धोका निर्माण करते. आता उद्या कुठलंही आंदोलन जर का लोकांनी केलं आपल्या न्याय्य मागण्यांसाठी, तर हे म्हणतील सार्वजनिक शांततेला धोका निर्माण करताय. आपल्या भारताला आंदोलनाचाच इतिहास आहे. गांधीजींनी आंदोलन केलं, नेहरूंनी आंदोलन केलं, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी आंदोलन केलं, म्हणून हा देश स्वतंत्र झालेला आहे.
आणि तेच आंदोलन जर का आज कोणी करेल, हे जे काही सत्तेमध्ये बसलेले लोक चुकीचे धंदे करतायत त्यांच्याविषयी जर का चुकीचं म्हणेल तर ते म्हणतात की हे बेकायदेशीर आहे. स्पष्टच लिहिलंय. तुम्ही उद्या आंदोलन करायला लागले म्हणतील की शांतता भंग होत आहे. आपल्या संविधानाने अशा कुठल्याही प्रकारच्या आंदोलनाला बेकायदेशीर म्हटलं नव्हतं. संविधानामध्ये एकच गोष्ट चुकीची आहे, ती म्हणजे हिंसा. कुठल्याही प्रकारची हिंसा करणं, प्रवृत्त करणं हे चुकीचं आहे. याच्यासाठी आपल्याकडे खूप कायदे आहेत. त्या कायद्याचंच नीट जर पालन केलं ना तरी देश खूप चांगला होईल, आनंदी राहतील लोक. पण त्या कायद्याचे पालन नाही होत आहे. आता एक नवीन कायदा आणला, सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था म्हणे. <clears throat> म्हणजे उद्या तुमचा एखादा हास्य क्लब असेल आणि त्या हास्य क्लबमध्ये तुम्ही हसत असाल फक्त तासभर, तरी पण तुम्हाला अटक होऊ शकतं की हे तुम्ही शांततेला धोका निर्माण करताय आणि सरकारच्या विरोधात हसत आहे, असं ते म्हणू शकतात. कारण की ह्याच्यामध्ये ना इतकं वेग केलेलं आहे, त्यांनी काही स्पष्ट लिहिलेलं नाही आहे की आम्ही अ, कुणाला अटक करू शकतो. त्यांचं टार्गेट जे दिसतंय ना की त्यांना जर का कळलं की ही ऑर्गनाइज करणारी व्यक्ती ही सरकारच्या पक्षाची नाही, म्हणजे सरकार आता सत्तेत असलेले लोक जे आहेत त्यांच्या पक्षाची नाही, वेगळ्या पक्षाची आहे किंवा आयडिओलॉजीची आहे असं जर वाटलं तरीही ते म्हणू शकतात शांततेला धोका, अटक करू शकतात. त्याच्यानंतर सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करते, हस्तक्षेप करण्याकडे कल आहे, म्हणजे कल असणे हे पण गुन्हा आहे म्हणताय. सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये तर कुणीच हस्तक्षेप करत नाही आहे. या देशामध्ये कधीही चुकीचं नव्हतं. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्याच्या आर्टिकल एकोणीस मध्ये आपण प्रत्येक जण जर सरकारने एखादा चुकीचा निर्णय घेतला ना आपण आंदोलन करू शकतो. पण आता नाही करू शकणार जर हा कायदा आला. म्हणजे उद्या जर का सरकारने म्हणलं की अदानीला हे एवढी मोठी जमीन द्यायची आहे, आता मुंबईतली बरीच दिली आहे, अजून म्हणलं की हा ही पण जमीन आपण अदानीला डेव्हलप करायला देऊ, मुंबईतले ते लोक म्हणाले नाही नाही ना आमची जमीन कसं काय अदानीला देणार, म्हणून जर का रस्त्यावर आले, आंदोलन करायला लागले, तर मुंबईकरांनो किंवा कुठल्याही महाराष्ट्रातल्या व्यक्तींनो तुम्ही आंदोलन नाही करू शकणार. हा कायदा फक्त आणि फक्त कशासाठी आलाय माहिती आहे? अदानीने जमिनी आरामात लाटाव्यात, त्याच्या विरोधात कुणीही आंदोलन करू नये आणि करायला आलं तर ह्याच्यात दिलेलंच आहे, तीन वर्ष तुम्हाला डांबू शकतो, जामीन मिळणार नाहीये, तीन लाख तुमचे घेणार, याशिवाय तुम्ही तुमच्या आजू सोबतचे जे लोक असतील, तुम्हाला ज्यांनी समजा पैसे दिलेले असतील, मदत करत असतील, त्यांना सुद्धा ते हे म्हणणार की हे बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांना तुम्ही सपोर्ट करताय, त्यांनाही अटक होऊ शकते. अशा प्रकारे आंदोलन करण्यासाठी जर तुम्ही एखादी बैठक घेतली की आपण आंदोलन करूया, तर त्या बैठकीमध्ये हजर असणाऱ्या प्रत्येकाला हे अटक करू शकतात.
यांचं म्हणणंच आहे आणि हे झालंय छत्तीसगडमध्ये तुम्ही पाहत असाल, हसदेवचं इतकं मोठं घनदाट छान जंगल होतं, त्या जंगलाला अदानीला देऊन दिलं. आता त्या जंगलातले जे लोक आहे आदिवासी, ज्यांचं सर्वस्व जमीनच आहे, म्हणजे ज्यांच्याकडे शिक्षण नाही आहे, बाहेर गेले तर ते काहीही नाही करू शकत. तुम्ही विचार करा की तुमचं सगळंच ते आहे आणि ती जमीन तुम्हाला एक दिवस कळते की ही अदानीला देऊन दिली आणि तुम्हाला तिथून हलायचं आहे आणि बाहेर गेल्यावर तुमच्यासाठी काहीच नाही आहे. आदिवासींनी तिथे आंदोलन केलं, चिरडून टाकलं आंदोलन, कितीतरी आदिवासींना मारलं, अटक केलं, कितीतरी आदिवासी आज जेलमध्ये आहेत. तिथे तो हा अशा प्रकारचा कायदा आणलेला आहे यांनी ऑलरेडी, यांचं सरकार होतं तेव्हा जनसुरक्षा अधिनियम नावानेच. तर अशा प्रकारच्या कायद्यांचा दुरुपयोगच जास्त झालेला आहे आणि दुरुपयोग होण्यासाठीच आणलेला आहे. आपल्याकडे आत्ता सध्या जे कायदे आहेत ना, इनफ आहेत. जर त्यांचा पुरेपूर आणि चांगला जर उपयोग केला तर खरोखर हा देश शांत राहू शकतो, सगळी गुंडगिरी संपू शकते जर का कायद्याचा उपयोग नीट केला, पोलिसांनी चोख काम बजावलं तर. पण हे लोकांच्या हक्कासाठी जर कोणी रस्त्यावर येत असेल तर त्यांना चिरडण्यासाठी, त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी इथून पुढे कुणीही सरकारच्या विरोधामध्ये बोलू नये म्हणून हे आणत आहे. यांचं काय म्हणणं आहे, सरकारच्या विरोधात अविश्वास निर्माण करत असेल तर त्यांना ते बेकायदेशीर आहे. सरकारच्या विरोधात अविश्वास कुणी असंच नाही निर्माण करत आहो. फडणवीस एकदा म्हणतात की बाबा मी वेगळा विदर्भ केल्याशिवाय लग्न करणार नाही. आता काय म्हण, वेगळा विदर्भ तर झाला नाही, त्यांचं लग्न झालं, मुलगी झाली. जर का मी म्हणलं तुम्हाला की बघा हे असं असं आहे, हे फॅक्ट आहे ना, तरी ते काय म्हणतील, यांनी अविश्वास निर्माण केला सरकारच्या विरोधामध्ये. आता ते मोदी म्हणले होते की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. आमच्या गावातल्या तर एकही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालेलं नाही, उलट उत्पन्न कमी झालेलं आहे. आणि मी जर तुम्हाला हे सांगितलं की बघा उत्पन्न दुप्पट करू म्हटले होते, नाही झालं, तरी पण ते म्हणतील की हे अविश्वास निर्माण करते आहे. म्हणजे सरकार जे करते फालतू धंदे, जर का सरकार भ्रष्टाचार करत असेल आणि तो जर भ्रष्टाचार आपण म्हणलं उद्या की जसा की आता मुंडेंनी एवढा मोठा भ्रष्टाचार केला, नाही म्हणू शकणार उद्या. उद्या म्हणतील की तुम्ही अविश्वास निर्माण करताय. म्हणजे तुम्ही तुम्ही अविश्वास केलेला चालतो, फक्त लोकांनी हे सांगायचं नाही की ह्यांनी अविश्वास केलाय. ह्याला म्हणतात हुकुमशाही. नॉर्थ कोरियामध्ये हेच चाललेलं आहे. कुणीही जनता सरकारच्या विरोधामध्ये एक शब्द बोलू शकत नाही, एक व्हिडिओ करू शकत नाही, डायरेक्टली इनडायरेक्टली काहीही नाही, दुसऱ्या पक्षाकडे कल दाखवू शकत नाही. भयंकर जीवन असतं हुकुमशाहीमध्ये. दिसायला तुम्हाला ते फक्त बाहेरून भारी भारी वाटत असेल, मात्र तुम्ही काहीही करू शकत नाही. आणि आता देवेंद्र फडणवीस हे प्रूव्ह करू पाहत आहे की मी कशी हुकुमशाही आणू पाहतोय, त्याच्यामुळे आता मीच कसा पंतप्रधान पदाचा दावेदार आहे. कारण की भाजपचं हे आहेच की जर का तुम्ही जितके जास्त दमनकारी असाल तितके तुम्ही भारी.
त्यामुळे हे विधेयक इतकं भयंकर आहे, याला प्रत्येकाने विरोध केला पाहिजे, कारण हे उद्या तुमच्या प्रत्येकाच्या घरी येऊ शकतं. याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की जर का तुम्ही बस अडवल्या, ट्रेन अडवल्या तर हे पण काय आहे, बेकायदेशीर आहे, तुम्हाला उचलून टाकणार तीन वर्ष जेल. अहो पण बस आणि ट्रेन कुणीही उगीच नाही अडवत सर. बदलापूरमध्ये रेप झाला, त्या आरोपीला अटक नव्हती झाली, लोकांनी ट्रेन अडवली तेव्हा तो आरोपी अटक झाला. भारतामध्ये कितीतरी कायदे असे आहेत की जेव्हा लोकांनी आंदोलन केलं म्हणून ते कायदे पास झाले. भारताच्या स्वातंत्र्याचं मी सांगतेच आहे, अनेक कायदे आहेत की लोकांनी उपोषण केलं म्हणून ते कायदे पास झाले, ते कायदे थांबले. भारत स्वतंत्र व्हायच्या आधीच्या आणि नंतरच्या गोष्टींबद्दल मी बोलत आहे. पण आता आणि दुसरं यांचंच सगळ्यात मोठं उदाहरण आहे अन्नाचं आंदोलन. ह्या अन्नाचं आंदोलन करूनच हे लोक सत्तेत आलेत की नाही भाजपचे. उद्या असं आंदोलन उभंच राहू नये, कारण हे सगळ्यात जास्त आपल्याला घाबरतात. यांना माहिती आहे आपल्याकडे दाखवण्यासारखं काही नाहीये. लोकांचा असंतोष इतका आहे की लोक आता आंदोलन करून रस्त्यावर उतरतील. त्याच्या आधीच आपण एक असा कायदा आणू की लोक जर रस्त्यावर आले तर डायरेक्ट जेलमध्ये टाकायचं त्यांना. त्याच्यामुळे लोकांना घाबरवण्यासाठी हे केलेलं आहे. मात्र मला असं वाटतं की आपण प्रत्येकाने विरोध करायला पाहिजे. ज्या दिवशी हा कायदा आला ना, ओके ठीक आहे तुम्हाला जेलमध्ये टाकायचं का, प्रत्येकाने तुमच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर रांगाच लावायच्या, जेल भरो आंदोलन. जेल यांना कमी पडले पाहिजे, तेव्हाच यांना जाग येईल. भारतामध्ये आज ज्या प्रकारे हे काय चाललेलं आहे ना, आणि महाराष्ट्रामध्ये कर्ज पूर्ण राज्य कर्जबाजारी करून ठेवलेलं आहे, यांच्याच शानशोकीमध्ये सरकारची तिजोरी खाली होते आहे. बरं हे जगतात आपल्या टॅक्सच्या पैशातून, आणि उद्या काय म्हणतात काय, नाही आमच्यावर अविश्वास नका दाखवू, आम्ही चुकीचं केलं तर चूक नका म्हणू, आमचे सगळे कायदे चांगलेच आहे म्हणा. अरे बाबा तू जगतोय, तुझ्या घरात मुख्यमंत्रीच्या घरामध्ये राहतात सगळे हे आमदार खासदार राहतात ना, ते आपल्या पैशातनं, आपल्या जीवावर, आपल्या टॅक्सच्या पैशातनं त्यांना सगळं मिळतंय म्हणून ते जगू शकत आहेत, राहू शकत आहेत. त्यामुळे आपला हा आंदोलन करण्याचा हक्क चिरडण्यासाठी त्यांनी आणलेले हे आंबेडकरांच्या विचारांच्या विरोधातलं सरकार आहे, हे संविधानाच्या विरोधातलं सरकार आहे, हेच यातून लक्षात येतंय. याच्यामध्ये जनतेची काहीही सुरक्षा नाही. याच्यात जर का तुम्ही पाहिलं ना, अख्खं जनतेच्या सुरक्षेविषयी काहीच नाहीये. बोलताना फडणवीस काय म्हणतात, अर्बन नक्षलवाद संपवण्यासाठी आम्ही हा कायदा आणतोय. अर्बन नक्षलवाद याच्यामध्ये नक्षल नावाच्या नक्षल असा शब्द सुद्धा नाही आहे कायद्याच्या पूर्ण प्रतीमध्ये, नक्षल हा शब्दच नाही आहे. सांगताना लोकांना फक्त भारी वाटावं, लोकांना असं वाटावं की हा हा ठीक आहे चला चांगलं आहे. ते जसं मोदींविषयी फेक्या केल्या ना त्यांनी, तीनच तास झोपतो, एवढं काम करतो, असा विकास केला, तसा विकास करू, अच्छे दिन आणू, लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकला. सेम तसंच आहे, आम्ही नक्षलवाद संपवण्यासाठी हे आणतोय, लोक विश्वास टाकतील आणि मग हे काय करतात, ह्या कायद्यामध्ये नक्षल नावाचा शब्द पण नाही आहे.
ठीक आहे. आणि असा कोणता नक्षलवाद असेल तर त्याच्यासाठी ऑलरेडी आपल्याकडे कायदे आहेत, हिंसक कारवाईमध्ये जर का कोणी अडकलेलं असेल तर. आणि यांनी तर सगळ्यात पहिल्यांदा याच्या बेसिसवर ते म्हणतात ना की जर का लष्करी प्रशिक्षण देत असेल, म्हणजे हाणामाऱ्या करण्याचं प्रशिक्षण देत असेल तर त्यांनाही हे करायचं आहे. म्हणजे उद्या एखादा मास्तर कराटेचा क्लास घेईल आणि समजा देवेंद्र फडणवीसला कळलं की हा मास्तर भाजपच्या विरोधातला आहे, त्यालाही अटक करू शकतात हे म्हणून की तू लष्करी प्रशिक्षण देतोय सरकारच्या विरोधामध्ये. हेच आहे यांचं. खरं तर यांनी अटक करायला पाहिजे पहिले आरएसएसच्या लोकांना, जे लाठ्या काठ्या शिकवतात. कोणाच्या हातात असतात लाठ्या काठ्या? पोलिसांच्या हातात असतात. ते लष्करी प्रशिक्षण नाहीये. हे अशा प्रकारे जे काय चाललेलं आहे ना आता. आणि जर का हा कायदा आला नाही, याच्या विरोधात न्यायालयात जाता येणार नाही असं कायद्यातच सांगितलंय, न्यायालयात दाद मागता येणार नाही. त्याच्यानंतर अं, तुम्ही त्याच्या विरोधात काहीही बोलू शकत नाही जर का तो कायदा आला तर. त्याच्यामध्ये अमेंडमेंट पण कधीच होऊ शकणार नाही असंही आहे. त्यामुळे हे भयंकर कायदा आहे, हा काळा कायदा आहे. आणि आजच्याच दिवशी मला एक अजून आठवतं की आज तेवीस मार्च आहे, शहीद दिवस आहे. या लोकांना अटक केलं होतं कारण त्यांनी असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकला होता. कुणालाही मारण्यासाठी नाही, फक्त आवाज व्हावा आणि सरकार जागं व्हावं. कुठल्या बिलाच्या विरोधात माहिती आहे? त्यांनी पण असंच नाव दिलं होतं इंग्रजांनी, पब्लिक सेफ्टी बिल. मला एक सांगा, इंग्रजांना पब्लिक सेफ्टी करायची होती? हे यांना कळलं ही पब्लिक सेफ्टीसाठी नाही आहे, आंदोलन चिरडून टाकण्यासाठी आहे. तेव्हा कामगारांचे आंदोलन व्हायची ती चिरडून टाकण्यासाठी आहे. उद्या सुद्धा महाराष्ट्रात जर का हे बिल आलं तर कामगारांना वाटलं की आम्हाला नीट पगार नाही मिळत आहे, आंदोलन नाही करू शकणार तुम्ही. सामान्य कुठलीही जनता, मोठे लोक तर करतच नाही, त्यांना काय घेणे, भरपूर पैसे मिळवले की लोक बाहेरचं नागरिकत्व घेतात आणि बाहेरच्या देशात स्थायिक होतात. तर हे फक्त आहे ना, देश गरीब इथून शोषून घेणार, सगळे श्रीमंत बाहेरच्या देशात जाणार आणि हा देश कंगाल करून ठेवणार आहे. भाजपमधले कितीतरी मंत्री आहेत, त्यांच्या मुलांनी परदेशी देशाचं नागरिकत्व घेतलेले. आपले परराष्ट्र मंत्री यांचे दोन्ही मुलं हे परदेशी नागरिक आहेत. यांचे सगळ्या मंत्र्यांची मुलं बाहेरच्या देशात शिकतात आणि हे भारताला म्हणतात विश्वगुरु झाला. विश्वगुरु आहे तर ठेवा ना मग भारतामध्ये शिकवायला का? तुम्हाला माहिती आहे इथली व्यवस्था तुम्ही नीट नाही केलेली आहे म्हणून. हे सगळं आहे, हे फक्त आपल्याला चिरडण्यासाठी आहे. प्रत्येकाने या बिलाचा विरोध करा, नसेल करता येत हा व्हिडिओ परत परत शेअर करा, हजारो लोकांना शेअर करा, लोकांना सांगा, जागृत करा आणि याच्याविषयी बोला. एकदा हे बिल आलं तर मलाही किती बोलता येईल मला माहित नाही. मी परत एकदा सांगते, मला खरंच माहित नाही जर का हे बिल आलं तर मला या सरकारच्या विरोधात काय बोलता येईल की नाही, कारण ते म्हणतील की तू अविश्वास निर्माण करते. खरं तर मी जे खरं आहे ते बोलते, सत्य आहे तेच बोलते. आणि मला भगतसिंग यांच्याकडून मी हे शिकलेली आहे की जे खरं आहे, सरकार चुकीचं असेल तर चूकच म्हणायचं.
लोक तुम्हाला गुलाम म्हणणार नाही, हा लोक तुम्हाला म्हणतील की ही बंडखोर आहे, विद्रोही आहे, क्रांतिकारी आहे. पण उद्या जर यांनी बिल आणलं आणि ह्यांच्या हातामध्ये पोलीस आहे, सगळं आहे, जर तुम्हाला वाटत असेल की हा देश नीट राहावा तर हे जे काही आहे ना, चुकीच्या गोष्टीला चूक म्हणणारे लोक अस्तित्वात असले पाहिजेत. हेच थांबवण्याचं यांचं षडयंत्र आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारचं आंदोलन महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. थांबते. धन्यवाद.